नमस्कार मंडळी, आम्ही चाललो आहोत फार्म हाऊसला. फार्म हाऊसला यासाठी चाललेलो आहोत कारण तिथली जी पाण्याची मोटर आहे ना, ती झालेली आहे खराब. ती खराब झाल्यामुळे घरामध्ये एकही थेंब पाणी नाही. त्याच्यामुळे आम्ही तिथे जाणार, ती मोटर घेणार आणि लगेच पुन्हा आमच्या घरी येणार. रस्त्याची कामं चालू आहेत म्हणून आमची गाडी चाललेली आहे हळूहळू. तर थोडा आणखी अर्धा तास आम्हाला तिथे जायला उशीर होणार आहे. आता जाता जाता मुलांना रस्त्यामध्ये भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो आहोत या वैजयंती ढाब्यावर. हा ढाबा मूळगावला आहे आणि इथला वडापाव आणि ठेचा इतका फेमस आहे की इथे कधी पण या, तुम्हाला गर्दीच भेटेल. आणि आम्ही जेव्हा कधी फार्म हाऊसला जाऊ तेव्हा इथले वडापाव खातोच खातो. आता आम्ही चाललेलो आहोत बारबी डॅम रोडला. तर इथून आम्ही ना लॉकडाऊन आधी भरपूर आंबे घ्यायचो. मल्लिका आंबा इथे भेटतो आणि इतका तो छान आंबा लागतो. लॉकडाऊन नंतर तर ह्यांनी बंदच केलेला आहे, पण दरवर्षी आम्ही इथे येतो आणि पाहतो तिथे कोण आहे का. तर आम्ही आताही इथे आलेलो आहोत आणि पाहतो तिथे कोण आहे का, आणि जर कोण भेटलंच तर तिथून आंबे आम्हाला भेटतात का ते पाहूया.
फोन नंबर दिले मला पाहिजे ना.
फोन नंबर कसा लिहिते? अर्चित गेल्या आता तिथे कोण आहे का बघायला, कारण की इथे आहेत ना झाडावरून डायरेक्ट तोडून आंबे देतात. बहुतेक तिथे कोणीच नाही आहे. आता आम्ही पुढे चाललो. बाय अर्चित, बाय. अर्चितला टाकू बाय. इथून मला डायरेक्ट झाडावरून तोडून दिले होते आंबे, तर आम्ही बरेच घेऊन गेलो होतो.
लाल आंबा आहे याचा.
आता इथे कोणीच दिसत नाही.
हे बघ लाल आंबा, हे बघ हे लाल आंबा, औषधी आंबा.
कया
वाजता झाड तो.
दिसतं ना आंबा त्या
बा झाड मोठं ती मोठं झाड.
थांबा. ते बघ. होय बाई, हे लाल आंबा तिने हे आम्ही खाल्लं होतं, तिने दोन दिलेलं, एकदम भारी लागत होतं. आता कोण नाही ना तिथं.
त्याचं झाड असेल.
नंतर आम्ही येताना बघू, भेटला तर घेऊ आम्ही इथून.
तिथे वडापाव.
नको. आता आम्ही पोचलो मसाला. आता मसा गावात पोचलेलो आहोत.
आया बी आंबा ते मशावर.
हाय म्हसाचं शंकराचं मंदिर आणि जानेवारी महिन्यामध्ये इथे भरपूर मोठी जत्रा भरते, तुम्हाला माहीतच असेल म्हसाची जत्रा. पूर्ण एरियामध्ये म्हसाची जत्रा भरलेली असते. हे रुईचं झाड आहे, तर याची आम्ही आता पानं तोडत आहोत. नेहमी आम्ही याची पानं आणि फुलं तोडून नेतो आणि आमच्या घराचा मेन दरवाजा आहे त्यावर हनुमंताची मूर्ती आहे, तर त्या मूर्तीसाठी आम्ही एक छोटासा हार बनवून घेतो या पानांचा. त्यासाठी आम्ही आता ही पानं तोडत आहोत.
पाच पानाच्या वाला तुला आवडी टाइम लागेल.
मम्मी तर
सात पाना.
मामाने बोलतो.
मामा आहे का?
अहो मा बरं आहे ना? पाणी पडते का नाही तुमच्या घर? संपला आजपासून.
इकडे म्हणजे कालच्या पासून नाही.
काय बोलता, काल होतं आमच्याकडं बारीक बारीक नाही का?
त्या पाऊस आलाय.
हा?
काय पाऊस औषधाला.
होता ना आपले औसाचा थेंब थेंब होता ना, आता नाही आहे. चला पोचलो आम्ही फायनली आमच्या घरी.
चाफ्याला फुलं आलेली आहेत.
आता घरी पोचलो, झाडू मारून घेतला आणि चाफ्याच्या झाडावरून फुलं तोडून आणली, दिवाबत्ती करून घेतली आणि जी पानं आणली होती त्याचा एक छोटासा हार बनवला आणि हनुमंताच्या मूर्तीला घातलेला आहे. मामाने हे मौदुरे आणलेले आहेत, पिशवी भरून आणले.
मध्ये ठेव.
आणि तुम्ही इथून ही सगळी झाडं बघणार आहात ना, ही कढीपत्त्याची आहेत, नारळाची आहेत आणि हे सोनचाफ्याचं झाड आहे. आणि हे झाड आहे ना, हे आहे आवळ्याचं, मोठे आवळे येतात ना त्याचं हे झाड आहे. आणि ते झाड आहे ते छोटे आवळे, जे एकदम बारीक बारीक आवळे असतात ना त्यांच्यासाठी ते त्याचं झाड आहे. तर तुम्ही झाडांच्या मागे बघणार तर छोटासा पाईप वर आलेला आहे आणि त्याच्यावर दगड ठेवलेला आहे. तर ही पहिली बोरिंग आम्ही खोदलेली होती. जे नारळ हातावर ठेवून पाणी बघतात तसं ते जमिनीमध्ये पाणी बघितलेलं होतं, पण बिलकुल पण या बोरिंगला पाणी नाही. ही पाण्याची टाकी आहे. तर फेब्रुवारीनंतर खूप पाण्याचा प्रॉब्लेम होतो, पाणी नसतं आम्हाला. तेव्हा जो बाहेरून टँकर मागवला जातो तर टँकरचं पाणी या टाकीमध्ये बदललं जातं आणि मग सगळ्या झाडांना दिलं जातं. आणि झाडांना सुद्धा आम्ही सिंचन पद्धती केलेली आहे. तर दाखवते तुम्हाला सिंचन पद्धत आहे झाडांना. तर बघा ही असं, तर प्रत्येक झाडासमोर असं हे तुम्हाला दिसणार. म्हणजे एकदा चालू केलं की थेंब थेंब पाणी प्रत्येक झाडाला. हे रामफळाचं झाड आहे. आता ही दुसरी बोरिंग आहे. याला पावसाळी पाणी असतं, पण उन्हाळ्यात अजिबात पाणी नसतं. आतमध्ये आहे, लॉक केले. हे बघा, ही आमची दुसरी बोरिंग आहे, पण याला सुद्धा पाणी नसतं. याचं पाणी आहे ना आम्ही इथे या टाकीमध्ये स्टोअर करतो आणि मग ह्या टाकीतून पाणी जातं आमच्या घराच्या टाकीमध्ये. आता पावसाळी भाज्या या साईडला लावल्या जातील. हे फणसाचं झाड आहे आणि ही आमची तिसरी बोरिंग आहे. याला पाणी असतं, मेमध्ये सुद्धा असतं, पण फार कमी पाणी असतं. तितकं पाणी झाडांना पुरेसं होत नाही, म्हणून आम्हाला टँकरनी पाणी मागवावं लागतं. गेट समोरच आमच्या ही दोन कडुलिंबाची झाडं आहेत. तिथे एक छोटंसं स्टोर रूम आहे, ते मामांसाठी. याची चावी आहे ना ती मामांकडेच असते, मग ते त्यांचं काही सामान हवं असेल ते तिथे ठेवतात. ही आहेत काजूची झाडं. काजू भरपूर लागतात, पण आता आम्ही आलेलो आहोत तर एकही काजू नाही मिळालेला मला.
पूर्ण असे बघा सुकून गेलेलं आहे. आता पावसाळा चालू होईल ना, तर तेव्हा आता भरपूर पाणी बोरिंगला लागेल आणि ते डिसेंबर जानेवारीपर्यंत पुरेल. त्याच्यानंतर मग पुन्हा पाण्याचा प्रॉब्लेम चालू. ही चौथी बोरिंग आहे. याचंसुद्धा पाईप काढून ठेवलेलं आहे कारण की पाणीच नाही यायला. ही चूल आहे. इथे आम्ही आल्यावर भाकरी, मटण जे काही असेल ते आम्ही इथे बनवतो. असं आहे आमचा छोटासा फार्म हाऊस. बाकी झाडांना पपई नव्हते लागले. बघा हे ओटीला लागूनच हे झाड आहे आणि याला आता बघा छोटे छोटे पपई लागलेले आहे. तसं एकदम छान असं थंड वाटायला लागलेलं आहे. इथे बघा मामाने यांना ही कंडूची भाजी आणली. बघा लोकांना. आता आम्ही चाललोय घरी, निघतोय पुन्हा आता घरी जायला निघालेलो.
चला मामा येईल तुझ्या.
तर लॉक. तर आम्ही रस्त्यावर ज्या काकू बसतात त्यांच्याकडून आम्ही पिकलेले आंबे घेतले, म्हणजे पूर्ण टोपली आम्ही त्यांच्याकडून घेतली, ती त्यांनी आम्हाला साडेसातशेला दिली. आणि त्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की तुमच्याकडे आम्हाला कच्चे आंबे मिळतील का, ते आम्ही घरी पिकायला ठेवू, झाडावरून तोडून द्याल का? तर ते म्हणाले की हो मिळतील. मग त्यांनी त्यांच्या मिस्टरांना कॉल केला आणि ते आता इथे आलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या मागे चाललेलो आहोत. बघा आम्ही इथं त्यांच्या फार्म हाऊसवर पोचलेलो आहोत आणि बघूया ते आता असं कसे आंबे आपल्याला देत आहेत आणि काय रेट देत आहेत. सत्तर रुपये सध्या आमचं फिक्स आहे. बघा झाडाला खूप छान आंबे लागलेले आहेत. या बघा आजी आहेत. आता हे झाडांवरून तोडून देतील आता आम्हाला आंबे, आपण घेऊया. ते बघा ते तिथून आम्हाला झाडावरून आंबे तोडून देत आहेत. आणि हे बघा त्यांच्या घराजवळ फणसाचं झाड आहे, तर किती फणस लागलेत बघा. हे बघा, हे बघा आंबे केवढे मोठे आहेत आणि मस्त आहेत. आता हे आंबे आम्ही घेतलेले आहेत. पूर्ण त्यांचं ना अशी आंब्याची झाडं आहेत, पूर्ण आंब्याची झाडं, केळ्याची झाडं आणि ही फणसाची झाडं आहे.
फणस फणस फणस.
पन्नास का?
हा.
पन्नास पन्नास आहे पुढे ना. किती पाहिजे पण?
एकच पाहिजे.
एक.
चला आता आंबे आम्ही वजन करून घेतो किती झाले ते. सगळेजण आंबे घेऊन निघालेलो आहोत. माझ्याकडे पिशवीमध्ये फणस भरपूर वजन आहे आणि बाकीच्या घेतलेत आंबे. आता हे सगळे आम्ही त्यांच्या घरी वजन करायला काहीच सोय नाही, म्हणून आता आम्ही हे म्हशाला पुन्हा चाललेलो आहोत आणि तिथे या आंब्यांचं वजन केलं जाईल आणि मग नंतर त्यांना त्यांचा योग्य तो भाव दिला जाईल.
काय काय बावन्न किलो येईल, बावन्न.
जाम होईल तुम्ही बरोबर. मंडळी घरी पोचलेलो आहोत. आंबे आहेत हे पिकलेले आंबे आहेत ना, आम्ही हे रस्त्यावरच घेतलेले होते आणि ज्या काकूंकडून घेतले होते त्याच काकूंच्या घरी जाऊन आम्ही हे कच्चे आंबे घेतलेले आहेत आणि हा फणससुद्धा आम्ही तिथूनच घेतलेला आहे. खूप दमलेलो आहोत, खूप ट्रॅफिक लागलेले होते, दीड तास आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलेलो होतो. आता फायनली घरी पोचलेलो आहोत आणि खूप दमलेलो आहोत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.